नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता संकष्टी चतुर्थी, तर संकष्टी चतुर्थी असल्यामुळे आपल्या घरामध्ये सतत लहान मुलांना इडापिडा होत असेल किंवा घरामध्ये जर मुलं सतत आजारी पडत असतील किंवा घरामध्ये तुमच्या घरातील एखादी व्यक्ती व्यवसाय करत आहे पण व्यवसायामध्ये प्रगती होत नाही किंवा नोकरीमध्ये यश मिळत असेल तर त्यावेळेस काय करायचं आहे, आपण काही सेवा आणि उपाय करणे महत्त्वाचे असते. तर मग संकष्टी चतुर्थी असल्यामुळे गणपती बाप्पा हे विद्येचे आणि ज्ञानाचे देवते देवता मानले जातात. त्यामुळे मग आपण ज्या पण काय सेवा उपाय करू त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. त्यामुळे आजच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळी कापुरासोबत काही वस्तू जाळायच्या आहेत. तर त्या कोणत्या वस्तू जाळायच्या आहेत आणि मग कधी जाळायच्या आहेत त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर काय होतं की संकष्टी चतुर्थी असल्यामुळे आई आपल्या मुलांसाठी उपवास करते, काही सेवा करते. त्याचप्रमाणे मग आपण उपाय आणि सेवा केल्यामुळे काय होतं, आपल्या घरातील समस्या अडचणी दूर होतात, इडापिडा दूर होते, घराची प्रगती होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे प्रत्येक वेळेस काय होतं की घरातील नकारात्मकता जी असेल तर ती निघून जाण्यास मदत होत नाही. म्हणून मग आपण काही कापुरासोबत वस्तू जाळायच्या आहेत, ज्यामुळे काय होतं की घरातील नकारात्मकता निघून गेल्यानंतर मुलं आजारी पडत नाहीत किंवा घरातील इडापिडा दूर होते आणि मग आपण सेवा उपाय केल्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. तर आजच्या दिवशी मग आपल्याला काय करायचं आहे, गणपती बाप्पाला आता अडचणी दूर होण्यासाठी आपण आपण म्हणा किंवा मुलं, मोठी मुलं किंवा मुली संकष्टी चतुर्थीचा उपवास करतात. तर कारण की कोणतीही चतुर्थी असेल तर ती महत्त्वाची मानली जाते, कारण महिन्यातून एकच दिवस असतो. आता आपण जरी उपवास नाही केला तरी पण हा उपाय करू शकता किंवा असं नाही की तुम्ही उपवासच केला पाहिजे तरच तुम्ही हा उपाय करू शकता. तर उपवास न करता पण तुम्ही हा उपाय करू शकता. कारण काय होतं की आपण कोणताही उपाय केला तर सेवा करणे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. तर कधीही आपण हा उपाय करत असताना काय करायचं आहे, आता आपली जी पण काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती पूर्ण होण्यासाठी आपण उपवास करतो. जरी उपवास केला नाही तरी पण काय होतं की आपल्या अडचणी म्हणा ज्या पण काही येत असतील तर त्या सगळ्या अडचणी समस्या दूर होण्यास मदत होते, जरी उपवास न करता आपण काही उपाय वगैरे केले तरी पण. तर काय करायचं आहे, आता संध्याकाळी ज्यावेळेस आपल्याला दिवे लागण्याच्या वेळेस, आता सकाळी तर आपण देवपूजा वगैरे केल्यानंतर गणपती बाप्पांना ज्या वस्तू प्रिय आहेत म्हणजेच की लाल जास्वंदीचं फूल, एकवीस दुर्वांची जुडी आणि गुळ खोबरं नैवेद्य किंवा मग मोदक, तुम्हाला जे शक्य होत असेल त्या वस्तू तुम्ही तर आजच्या दिवशी आवर्जून अर्पण केल्याच असतील. तर त्याचप्रमाणे मग आता संध्याकाळी आपल्याला काय करायचं आहे, आता जे लाल जास्वंदीचं फूल आहे तर ते फूल मग आपल्याला अजून एक संध्याकाळी फूल म्हणजे लवकर तोडून आणायचं आहे. आता हा उपाय करत असताना संध्याकाळी ज्यावेळेस आपण दिवाबत्ती करतो त्यावेळेस तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणजे की सहा नंतर सहा ते नऊपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. तर काय करायचं आहे आता, त्याचप्रमाणे आपण संध्याकाळी मग तांदळाचा पण प्रभावी उपाय करू शकतो. तर त्या अगोदर काय करायचं आहे की एक जास्वंदीचं फूल आपल्याला घ्यायचं आहे. त्या अगोदर देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आता दिव्याची पूजा वगैरे करून घ्यायची आहे. आता जो आपण दररोज देवघरामध्ये दिवा लावतो तो दिवा तर लावलेलाच असला पाहिजे. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला वेगळा दिवा लावायचा आहे, कारण की आपण कोणतीही सेवा उपाय करत असलं तर त्याची साक्ष म्हणून आपल्याला वेगळा दिवा लावायचा आहे. तर तो दिवा लावण्या अगोदर काय करायचं आहे, आपल्याला एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे ज्या ठिकाणी आपण दिवा ठेवतो तिथे. मग आपल्याला एखादी स्वच्छ पंती घ्यायची आहे आणि पंतीमध्ये काय करायचं आहे, तिळाचं किंवा मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि मग दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर मग काय करायचं आहे, दिव्यामध्ये फूल असलेल्या दोन लवंग टाकायचे आहे आणि एक वेलची टाकायची आहे आणि भीमसेनी कापराची एक वडी टाकायची आहे दिव्यामध्ये. म्हणजेच काय होतं की जी नकारात्मकता आहे तर भीमसेनी कापूर शोषून घेण्याचं काम करते. म्हणून मग अशा पद्धतीने दिवा लावायचा आहे आणि दिव्याची पूजा वगैरे करायची आहे, फूल अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर जास्वंदीचं फूल घ्यायचं आहे आपल्याला. ते जास्वंदीचं फूल मग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर मग आपल्याला अकरा तांदूळ घ्यायचे आहेत. आता ते तांदूळ मग काय करायचं आहे की ते तांदूळ मग आपण एका प्लेटमध्ये पण घेऊ शकता किंवा एखाद्या वाटीमध्ये पण तुम्ही ते घेऊ शकता. आणि मग ते ज्यावेळेस तुम्ही फूल उजव्या हातामध्ये घेतलं आहे तर ते फूल मग उजव्या हातात घेऊन तुमची जी पण काय प्रार्थना आहे त्याबद्दल मग गणपती बाप्पाला सांगायचं आहे. म्हणजेच की आता घरामध्ये मुलांची इडापिडा असेल किंवा नोकरीमध्ये म्हणा व्यवसायात प्रगती होत नाही त्याबद्दल प्रार्थना करायची आहे. आणि मग ते जे फूल आहे तर ते फूल मग बाप्पांना म्हणजेच की गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. आता ज्यावेळेस आपण संध्याकाळी दिवाबत्ती केल्यानंतर मग हा उपाय आपल्याला करायचा आहे. आणि त्यानंतर जे तुम्ही अकरा तांदूळ घेतले आहे तर ते तांदूळ काय करायचे आहेत, ते तांदूळ मग वाटी तशीच म्हणजे वाटी न हातात घेता उजव्या हातात एक तांदूळ घ्यायचा आहे आणि मग प्रार्थना करायची आहे. म्हणजेच की मंत्र म्हणायचा आहे, इदम अक्षदम ओम गण गणपते नमः असा मंत्र म्हणायचा आहे आणि मग ते तांदूळ बाप्पांना अर्पण करायचं आहे. परत एक वेळेस मंत्र सांगते, इदम अक्षदम ओम गण गणपते नमः असा मंत्र म्हणायचा आहे. किंवा मग त्यावेळेस तुम्ही अथर्व शीर्ष पण म्हणू शकता. आता कोणताही मंत्र म्हणा किंवा अथर्व शीर्ष म्हणणं शक्य होत नसेल तर तुम्ही मग मोबाईलवर लावून श्रवण केला तरीही चालेल. आणि मग नंतर काय करायचं आहे की ते तांदूळ मग आपल्याला बाप्पांना सगळे अर्पण करायचे आहे आणि बाप्पांना आपल्या ज्याबद्दल काही अडचणी आहेत त्याबद्दल प्रार्थना करायची आहे. आणि मग तांदूळ मग रात्रभर म्हणा किंवा दिवसभर म्हणा तिथेच ठेवायचं आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे की ते तांदूळ तिथून उचलायचं आहे आणि एखादी पुडी वगैरे बनवायची आहे आणि मग ती तुमच्या मुलांजवळ ठेवायची आहे किंवा घरामध्ये तिजोरीत ठेवू शकता किंवा तुम्ही तुमच्या स्वतःसाठी उपाय केलात तर स्वतःजवळ पण ठेवू शकता.
त्यानंतर मग जे कापुरासोबत वस्तू जाळायची आहेत तर मग कापूर जाळण्याचं एक भांडं घ्यायचं आहे आपल्याला. आता भांडं नसेल तुमच्याकडे तर तुम्ही मग एखादी प्लेट वगैरे घेऊ शकता. आणि मग त्यामध्ये काय करायचं आहे, भीमसेनी कापराच्या पाच वड्या घ्यायच्या आहेत आणि मग काळी मिरी घ्यायची आहे पाच आणि फुलं असलेल्या पाच लवंग घ्यायच्या आहेत. तर मग हे कुठे जाळायचं आहे आपल्याला, आता घराचा जो आपला मेन दरवाजा आहे तर तिथे मग ते भांडं ठेवायचं आहे. आणि मग भीमसेनी कापराची एक वडी टाकायची आहे आणि त्यामध्ये एक लवंग टाकायची आहे आणि एक काळी मिरी टाकायची आहे. आणि ज्यावेळेस आपण हे जाळत असेल त्यावेळेस घराचा दरवाजा उघडा ठेवला पाहिजे. आता जर तुम्हाला दरवाजा उघडा ठेवणं शक्य होत नसेल तर त्यावेळेस तुम्ही मग घराची खिडकी तरी उघडी ठेवू शकता. आणि ज्यावेळेस तुम्ही ह्या वस्तू जाळत असाल त्यावेळेस मग ओम गण गणपते नमः असा मंत्र म्हणायचा आहे आणि मग त्या वस्तू एक एक करून संपूर्ण जाळायच्या आहेत. आता तुमच्याकडे जर भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही मग साधा कापूर पण वापरू शकता, कारण काय होतं की भीमसेनी कापरामध्ये लवकर प्रभाव पडतो, नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते, म्हणून मग भीमसेनी कापूरच वापरायचा आहे. नसेल तुमच्याकडे तर साधा कापूर पण घेऊ शकता. आणि मग त्यानंतर ज्यावेळेस आपण उंबरठ्यावरती जाळू त्यानंतर मग घरामध्ये सगळीकडे ते भांडं जे आहे कापूर जाळत असतानाचं एक एक करून मग सगळ्या घरामध्ये ते भांडं फिरवायचं आहे, जेणेकरून काय होईल की घरामधील इडापिडा दूर होते, घरातील ज्या पण काय अडचणी असतील, नकारात्मकता असेल ते सगळ्या निघून जाण्यास मदत होते. म्हणून जो हा जो उपाय आहे तर हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. यामुळे मग आपल्या घरातील अडचणी समस्या दूर होतात आणि व्यवसायामध्ये नोकरीमध्ये प्रगती होते. तर मग हा उपाय करत असताना आपल्या घरातील मुलं म्हणा किंवा इतर जी व्यक्ती घरात असतील मग त्यावेळेस उपाय करू शकता. आणि मग आपल्या घरातील लहान मुलं वगैरे असतील तर त्या मुलांना पण तुम्ही गणपती बाप्पाच्या आजच्या दिवशी अथर्वशीर्ष श्रवण करायला सांगू शकता किंवा ओम गण गणपते नमः असा मंत्र म्हणायला सांगू शकता. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.